सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण दोन लीळा माहिती करून घेणार आहोत. दायंबा उपहारी संतोखू करणे. दायंबाचा उपहार असतो आणि त्या दिवशी स्वामी दायंबाचा उपहार स्वीकार करत असताना संतोखतात, म्हणजेच दायंबाचा उपहार चांगला झाला, हे चांगलं झालं, ते चांगलं झालं, सगळं व्यवस्थित असं म्हणतात. हे कशामुळे देव असं म्हणतात हे आपण सर्व सविस्तर समोर पाहणार आहोत. या ज्ञानसत्रातील दुसरी लीळा आहे मार्कंड मोदक चोरी प्रगटीय करणे. मार्कंडाने मोदकाची चोरी केली आणि ते स्वामींनी प्रगट केली. कशी चोरी केली आणि त्या चोरी करण्याची पद्धत जर तुम्ही पाहिली तर अक्षरशः मी सांगतो तुम्हाला, तुम्ही नक्कीच कपाळाला हात मारून घेणार. कसा हा माणूस असेल असं तुम्ही विचार करणार, कसा हावरट असेल हा मार्कंड असा तुमच्या मनामध्ये विचार येईल. कशी चोरी केली, फारच वेगळा प्रकार आहे चोरी करण्याचा. तुम्हीही ऐकून थक्क होऊन जाल आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला समजेल मार्कंडाने चोरी कशी केलेली आहे मोदकाची. मोदक म्हणजे लाडू बरं का, नाही तर तुम्हाला असं वाटायचं गणपती समोर मोदक ठेवतात तसे का, तसं नाही, तर इथे लाडूला मोदक म्हटलेला आहे. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचं हे ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. जे आपल्या या चॅनलवर दररोज व्हिडिओ अपलोड होत असतात, बरेच आपले दर्शक आहेत जे दररोज पोथी ऐकतात, त्यापैकी असे काही दर्शक आहेत त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये खरंच बदल करून आणलेला आहे, आमूलाग्र बदल झालेला आहे त्यांच्या जीवनामध्ये. बरेच काही असे आहेत. काहींचा मला फोन आला तर ज्यांनी मला संपर्क केलेला आहे त्यांनी सांगितलं की मी पोथी ऐकल्यानंतर, एक दोन दिवसापूर्वीचीच पोथी आहे, ती पोथी ऐकल्यानंतर त्यांनी असं ठरवलं की आजपासून तंबाखू खायचा नाही. अक्षरशः पोथी ऐकल्यानंतर देवापुढे संकल्प सोडलेला आहे आणि तंबाखू आयुष्यभर खाणार नाही असं मनाला गाठ बांधलेली आहे. तर असे परिवर्तन होत आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बरेच काही दर्शक असे आहेत त्यांनी आता नवीन उपदेश घेतलेत आपल्या पोथीमुळे. तर हे जे आपलं कार्य चालू आहे, ईश्वरीय कार्य, या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काही पोथी प्रवचन तुम्ही ऐकत आहात, खरंच त्याचं साफल्य होत आहे. जे काही मी कष्ट घेत आहे त्या कष्टाचं काहीतरी साफल्य होत आहे, काहीतरी फळ दिसत आहे समोर आपल्याला, असं लक्षात येईल. आणि हे सर्व घडलेलं आहे तुमच्या भरभरून प्रेमामुळे. तुम्ही जे या चॅनलला प्रेम दिलेलं आहे, तुम्ही जे नित्यदिनी देवाचं चरित्र ऐकता, तर अशा या भरभरून दिलेल्या प्रेमामुळेच आपण ही आज उंची गाठू शकलो की आपले दर्शक आज एवढे दृढ झालेले आहेत की ते व्यसनही सोडत आहेत. कालच मला एका दर्शकाचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं की मी माझ्या मुलाला उपदेश देऊन टाकला. तर असे बरेच काही जण आहेत. आता मला काही जणांचे नाव आठवत नाही, तर मला काही जणांचे नाव आठवत नाहीत, आणि सर्वांचं लक्षात ठेवणं तेवढं शक्य नाही. बरेच जण आहेत अजून की जे स्वतःमध्ये बदल घडवत आहेत चरित्र ऐकून, त्यांच्या जीवनामध्ये बदल होत आहे आपोआप. जे देवता भक्तीकडे जात होते कधी मधी, त्यांनी देवता भक्ती सोडलेली आहे, ते ईश्वर भक्तीकडे आता जोडलेले आहेत चांगल्या प्रकारे. भरपूर काही आपल्याला फीडबॅक भेटत आहेत या आपल्या उपक्रमामुळे. तर पुनश्च तुम्हा सर्वांचं, जे दर्शक आपले नित्यदिनी पोथी ऐकतात, तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्या सहकार्यामुळेच हे आज घडू शकलं, नाहीतर मी एकटा बापडा काय केलं असतं मी. कारण की देवाने सांगितलेलं आहे हा जीव शोच दीन रंक आहे आणि हा जीव काय करणार आहे बापुडा, या बिचाऱ्या जीवाकडे एवढी क्षमता नाही. परंतु ज्यावेळेस असे सर्वजण सांघिक कार्य करतात, एक टीम वर्क असते, सर्वांनी मिळून ज्यावेळेस असं काम केलं त्यावेळेस असे काहीतरी आपल्याला त्याचे रिझल्ट दिसतात, परिणाम दिसतात काहीतरी. तर असंच सहकार्य तुम्हा सर्वांचं भविष्यातही लाभेल अशी अपेक्षा आहे. कालच्या सत्रामध्ये मी दोन प्रश्न विचारले होते. संत महंतांनी वासनिकांची नामधारकांची भेट घ्यावी असं स्वामी का सांगतात, हा पहिला प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न आहे केळीची साल खाण्याचे फायदे काय आहेत. बऱ्याच जणांनी उत्तर दिलेली आहेत, अगदी सविस्तर उत्तर दिलेली आहेत या प्रश्नाची. हे केळीच्या साल खाण्याचे काय फायदे आहेत याचं तर फार सविस्तर वर्णन आलेलं आहे, ते सर्व आपण नंतर पाहूया. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. लीळाचरित्राच्या आजच्या या सत्रामधील लीळा क्रमांक आहे Uttarardh लीळा क्रमांक दोनशे चाळीस. दायंबा उपहारी संतोखू करणे. स्वामींनी दायंबाच्या उपहाराचा स्वीकार केला आणि संतोख मानलेला आहे. स्वामींनी त्या उपहाराविषयी चांगले गौरवोद्गार काढलेले आहेत. पाहूया चरित्र कसं आहे ते. दायंबाये गोसावी आसी उपहारा लागी विनविले. दायंबांनी स्वामींना विनंती केली की माझा उपहार स्वीकार करा. गोसावी विनवणी स्वीकारली, स्वामींनी विनंती स्वीकार केली. मग बाईसी उपहारू निफजविला. मग बाईसांनी उपहार तयार केला. पोळिया केलिया तांदूळ वेळीले खिरी पत्र साक. काय काय केलं बाईसांनी? पोळ्या तयार केल्या, तांदळाचा भात तयार केला, खीर तयार केली आणि भाजी पण तयार केली. पत्र साक म्हणजे पाला भाजी, पत्र म्हणजे पाला, साक म्हणजे भाजी, म्हणजे काहीतरी पालेभाज्याची भाजी तयार केली होती. मग मग पालक असेल किंवा मेथी असेल किंवा शेपू असेल किंवा ताकवत असेल, किंवा कुंजराची भाजी असेल, असे वेगवेगळे भाज्या असतात किंवा तरोट्याची पण भाजी असते. तर अशा या भाज्यापैकी कोणती तरी एक भाजी केली होती. चरित्रकारांनी फक्त एवढंच सांगितलं, पत्र साक, पत्र म्हणजे पाला, त्याची भाजी केली होती. आता नेमकी भाजी कशाची होती, तरोट्याचा पाला होता की कुंजराचा पाला होता की तांदूळजाचा पाला होता की ताकोताचा पाला होता, काही माहिती नाही. फक्त पालेभाजी होती जेवणामध्ये देवाच्या, हा अर्थ आहे. गोसाव्यांसी पूजावसरू झाला, स्वामींचा पूजावसर झालेला आहे. तव एका भक्तजनाचा सदेस्तु उपहारू आला, एका भक्तजनाचा सद्यस्थ उपहार आला. बाईसांनी उपहार तयार करून ठेवलेला होता, परंतु एका भक्तजनाचा सद्यस्थ उपहार म्हणजे एकदम गरम गरम उपहार आलेला होता देवाला. सद्यस्थ म्हणजे काय, नेमका तयार झाला उपहार घरी, गरम गरम स्वयंपाक तयार झाला आणि लगेच गरम गरम देवापुढे आणला, त्याला सद्यस्थ म्हणतात. म्हणजे लगेच तयार केला आणि लगेच आणला, सद्यस्थ. दायंबाई युले असे तोंड करून दुःख करू लागले. दायंबाला वाटत होतं दुःख मनामध्ये ते उपहार पाहून की माझा उपहार तर अगोदर तयार करून ठेवलेला आहे, परंतु हा गरमागरम उपहार आलेला आहे नंतर. माझा पापियाचे गोसावियाचे कायसी या उपयोगा जाईल. दायंबा म्हणतात माझ्या पापियाचं देव काय स्वीकार करतील, मी जे काही उपहार तयार करायला लावलेला आहे बाईसांना तो उपहार आता काय स्वामीच्या उपयोगाला जाईल, कारण गरमागरम उपहार आलेला आहे दुसरा. आता हा उपहारू सांडुनी बाईसे काय माझी या उपहाराचे ताट करीती. दायंबा म्हणतात आता आलेला जो गरम गरम उपहार आहे तो उपहार बाजूला ठेवून बाईसा काय माझ्या उपहाराचं ताट करणार आहेत का नाही? आपल्या सर्वांना माहितच आहे, जे काही जुने दर्शक आहेत त्या सर्वांना माहिती आहे, बाईसा प्रत्येक वेळेस चांगले चांगले पदार्थ निवडायचे आणि देवासाठी ताट करायच्या. मग आता गरमागरम पदार्थ सोडून बाईसा काय थंड झालेल्या पदार्थाचं ताट करतील का देवासाठी? मग बाईसा गरम गरम पदार्थ जे देवाला उपहारात आलेले आहेत ताजे ते सोडून जे थंड झालेले पदार्थ आहेत स्वयंपाक केलेला घरचा तो खरंच ताटामध्ये ठेवतील का हे नाथोबांना, हे दायंबांना माहिती होतं आणि म्हणून ते म्हणतात की आता माझं काही उपयोगाला जाणार नाही. म्हणून दुःख क्रांत बैसले, म्हणून दुःख करायला लागले, कारण बाईसा प्रत्येक वेळेस चांगले पदार्थ देवासाठी ठेवायचे आणि बाकीचे भक्तजनांमध्ये वाटायचे. म्हणून दुःखाक्रांत बैसले असा विचार करत दायंबा दुःखिस्त झालेले आहेत, कारण बाईसा प्रत्येक वेळेस चांगले पदार्थ देवासाठी आणि जे काही साधे दुसरे पदार्थ असतील थंड झालेले वगैरे वगैरे ते पदार्थ भक्तजनांमध्ये देऊन टाकायचे. मग आता दायंबाला वाटलं आपला उपहार देवाच्या ठिकाणी उपयोगात जात नाही. मग ती बरवी गोसावी अशी पूजा केली, मग त्यांनी चांगली पूजा केली स्वामींच्या ठिकाणी. मग गोसावी अशी ताट केले, मग स्वामींच्या ठिकाणी त्यांनी एक ताट तयार केलं चांगलं. भक्तजना अवघ्या वाढिले, सर्व भक्तजनांना जेवणासाठी वाढलं. मग गोसावी असी आसन झाले, मग स्वामींना आसन झालेलं आहे. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात बाई भोजयाचा भातू आणा. बाईसांनी ताटामध्ये दायंबाचं काही एक वाढलं नव्हतं.
आणि म्हणून स्वामी काय म्हणतात, बाई जे दाळिंबाचा उपहार होता त्या उपहारासाठी तुम्ही जे काही स्वयंपाक तयार केलेला होता त्यापैकी भात आणा आम्हाला खाण्यासाठी. मग बाईसी दाळिंबाचा भातू वाढिला. दाळिंबांनी जे उपहार तयार केला होता बाईसांच्या हातून त्या उपहारातील भात बाईसांनी स्वामींच्या ताटामध्ये वाढलेला आहे. बाई भोजयाचे तूप आणा. पुन्हा स्वामी म्हणतात बाई जे भोजयानं म्हणजेच दाळिंबाने तूप आणलेलं आहे ते तूप वाढा. बाई भोजयाचे आंबा आणा. मग स्वामी म्हणतात बाई भोजयाच्या उपहारामध्ये जे काही आंब तयार केली होती, आंब म्हणजे काय कढी, आंबट असते म्हणून त्याला आंब म्हणतात, कढीही म्हणतात, तर ते घेऊन या. मग बाईसी तूप आणले. मग बाईसांनी तूप आणलं. गोसावी वाढिले, तूप वाढलं स्वामींच्या ताटामध्ये बाईसांनी. आंब वाढिले, आंब पण आणली आणि वाढली देवाच्या ताटामध्ये. मग गोसावी आरोगण करीती आणि गोसावी म्हणती. मग स्वामी आरोगण करायला लागलेले आहेत आणि स्वामी म्हणतात बाई भोजयाचा भातू निका झाला. बाई भोजयाच्या उपहारातील जो भात होता तो निका म्हणजे चांगला झालेला आहे. बाई भोजयाची कढी निकी झाली. बाई भोजयाच्या उपहारामधली जी कढी आहे ते पण खूप छान झालेली आहे. मी जसा अर्थ सांगितला तुम्हाला, आंब म्हणजे कढी पण होते, इथं समोर आलेलंच आहे बघा. स्वामी काय म्हणतात, कढी निकी झाली म्हणजेच कढी ही आंबट असते, ताकापासून तयार केलेली कढी असते, दह्यापासून तयार केलेली कढी असते. कढी कशी असते, आंबट असते. आणि म्हणून कढीला पर्यायवाची शब्द आंब असा जुन्या काळामध्ये वापरायची यादवकालीन मराठीमध्ये. बाई भोजयाची पत्रसाक निकी झाली. बाई भोजयाची म्हणजे या दाळिंबाची पत्रसाक म्हणजे जे काही पालेभाज्या तयार केल्या होत्या तुम्ही आम्हाला आरोगण्यासाठी, ती भाजी खूप छान झालेली आहे. मग म्हणितले, मग स्वामी म्हणतात बाई भोजयाची खिरी वाडा. बाई भोजयाच्या उपहारासाठी तुम्ही खीर पण तयार केली होती, खीर आणा आम्हाला खाण्यासाठी. भोजयाची पोळी वाडा. भोजयाची जे पोळी तयार केली होती तुम्ही उपहारासाठी ते पोळी पण आम्हाला ताटामध्ये वाढा. मग बाईसी वाढिले, मग बाईसांनी ते सर्व वाढलेलं आहे स्वामीच्या ताटामध्ये. मग आरोगण करीत म्हणती, मग स्वामी आरोगण करायचे आणि म्हणती म्हणजे बोलायचे. काय बोलायचे? बाई भोजयाची पोळी निकी झाली. बाई भोजयाची पोळी खूपच छान झालेली आहे. त्यांचा उपहार अगदी एकदम व्यवस्थित सुंदर असे पक्वान्न तयार झालेले आहेत भोजयाच्या उपहारातील पण. तर अशा प्रकारे देव संतोख करत आहेत की छान झाले सर्व, व्यवस्थित झालं सर्व, असं स्वामी म्हणत आहेत. कारण भोजयाला पण बरं वाटलं पाहिजे ना दायंबाला की देवाने माझ्या उपहाराची आरोगणा केली म्हणून. कारण भोजयाच्या मनामध्ये खूप भाव होता भरलेला की देवाने हे उपहार माझा स्वीकार करावा. आणि ज्या भक्ताच्या मनामध्ये भाव असतो त्या भक्ताची क्रिया देव नक्कीच स्वीकार करत असतात. ऐसी अनुमोदित आरोगण केली. स्वामींनी असं अनुमोदत म्हणजे त्या पक्वान्नाचं गुणानुमोदन करत आरोगण केलेली आहे. मग गोसावियांसी गुळा झाला विडा झाला. मग स्वामींनी गुळा केला जेवण झाल्यानंतर आणि विडाही घेतलेला आहे. मग दायंबासी थोर सुख झाले. आणि मग दायंबाला खूप सुख झालं, समाधान वाटलं की माझी क्रिया देवाने एवढ्या प्रसन्नतेने स्वीकार केलेली आहे. तर अशा प्रकारे स्वामींनी इथे सुंदर अशी लीळा केली आणि त्या भोजयाची क्रिया प्रसन्नतेने स्वीकार केलेली आहे. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे एक्केचाळीस. मार्कंड मोदक चोरी प्रगटिये करणे. मार्कंडाने चोरी केली मोदकांची आणि ती प्रगट केली स्वामींनी. बाईसी गोसाविया लागोनी बरवे साखर लाडू बांधले. बाईसांनी स्वामींच्या आरोगणेसाठी चांगले साखर लाडू बांधलेले आहेत. इथे चरित्रामध्ये आपल्याला काय लक्षात आलं की इथे पण स्वामींच्या आरोगणेमध्ये साखरेचा वापर केलेला आहे, म्हणजे त्या काळात साखर होती. परंतु हे लक्षात असू द्या, त्या काळातली साखर म्हणजे सल्फेटची नव्हती, त्यामध्ये सल्फर वापरलेलं नसायचं. अगदी शुद्ध शास्त्रोक्त पद्धतीने जे काही आपल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये जे काही नियम आलेले आहेत साखर बनवण्याचे किंवा जे काही पद्धती आलेल्या आहेत, ज्या काही कृती आलेल्या आहेत साखर बनवण्याच्या, त्या कृती अनुसार हे साखर बनवलेली आहे. सल्फेट नाही वापरलेले याच्यामध्ये. तुम्ही साखरेचे पोते बघा, जे मार्केटमध्ये साखर येते, किराणा दुकानामध्ये साखरेचे पोते असतात, त्या साखरेच्या पोत्यावर बघा सल्फेट लिहिलेलं असते मोठ्या अक्षरामध्ये, म्हणजे सल्फरचा वापर खूप मोठ्या प्रमाणात त्यामध्ये केलेला असतो. आणि सल्फर हे एवढं घातक द्रव्य आहे, हे एवढं घातक केमिकल आहे, रसायन एवढं घातक आहे, हे शरीरात गेल्यानंतर त्याचं विघटन होऊ शकत नाही लवकर, इतकं हानिकारक आहे ते. जुन्या काळातील साखर हे सल्फेटची नसायची, सल्फरची नसायची, तर ती व्यवस्थितपणे आपल्या एकदम शास्त्रोक्त आयुर्वेदामध्ये जे पद्धती आलेल्या आहेत त्याप्रमाणे ते शास्त्रोक्त पद्धतीने तयार केलेली साखर असायची, हानिकारक नसायची. आणि आता काय झालेलं आहे तर सरळ सरळ सल्फरिक ऍसिडचा वापर करतात लोक त्या साखरेमध्ये. मोठे मोठे जे कारखाने असतात साखर कारखाने, त्यांना विचारा काय काय वापरतात, तर त्यामध्ये सल्फरचा खूप मोठ्या प्रमाणात वापर असतो आणि ते हानिकारक आहे आपल्यासाठी. पोते भरून ठेविले, साखर लाडू केले. ज्या लाडूंमध्ये साखर वापरलेली आहे असे लाडू, गुळाचे लाडू नाही, साखर लाडू आहेत आणि पोतं भरून ठेवलेले आहेत. इथे चरित्रकार म्हणतात पोते भरून ठेविले, तर खरंच इथे बाईसांनी पोतभर लाडू केले होते का? जसं खताचं पोतं असते किंवा साखरेचं पोतं असते पन्नास किलोचं, तसं पोतं भरून ठेवले का लाडू? तसं नाही. किलो दोन किलो रवा असेल, त्याच्यामध्ये एखादं दोन किलो साखर टाकली, एक दोन चार किलोचे लाडू असतील किंवा एखादा किलोचे जरी लाडू असले तरी पण ज्या पिशवीमध्ये बांधून ठेवलेत त्या पिशवीला इथे चरित्रकारांनी पोते असा शब्द वापरलेला आहे. आपण असं धरू शकतो की जास्त प्रमाणात म्हणजे किलो दोन किलो रव्याचे लाडू ते केले असतील तर साखर वगैरे टाकल्यानंतर ते दोन किलोचे चार किलो होतील किंवा कमी साखर वापरली असेल तर तीन किलोचे होतील. तर असे दोन चार किलो लाडू होते आणि ते बाईसांनी एका पिशवीमध्ये बांधून ठेवलेले आहेत. मार्कंड पोते फेडिती लाडू फोडिती सेव घेती. मार्कंड काय करतात बघा, इथे पोतं सोडायचे आणि लाडू फोडून त्याच्यातली सेव काढून घ्यायचे. जुन्या काळात काय असायचं, जसं आपण पाहिलं हिवरळीच्या चरित्रामध्ये स्वामी म्हणतात यल्लाईसाला की स्वतःच गहू भरडावेत, त्याच्यातून सोजी काढावी आणि त्या सोजीची व्यवस्थित सेव तयार करावी, ते सेव तळावी आणि नंतर लाडू बांधावेत. हे सर्व स्वामी त्या यल्लाईसाला सांगतात. म्हणजेच काय, तर हे लाडू जे तयार केलेले आहेत हे लाडू त्या रव्यापासून सेव तयार करून तयार केलेले लाडू आहेत. सरळच रव्याचे लाडू आहेत असं नाही, कारण इथे पुढे काय आलेलं आहे, सेव घेती. ते जे सोजी काढलेली आहे त्या सोजीचा उंडा तयार केलेला आहे, त्याची सेव वळलेली आहे आणि सेव वळल्यानंतर तळलेली आहे आणि तळल्यानंतर मग ते सेव मोडून त्याचे लाडू बांधलेले आहेत. तर ते जे सेव आहे त्या लाडूमध्ये ते एक एक सेव काढून घ्यायचे, सर्व लाडूची सेव काढायची. किंवा पाठभेदामध्ये असंही आलेलं आहे की हे मार्कंड काय करायचे, ते लाडू जे आहेत काय करायचे, बाईसा व्यापाराला गेल्या की ते पोतं सोडायचे, लाडू काढायचे, लाडूला लाडू घासले की एक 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 शेव अशी बाजूला पडायची आणि मग ते सेव उचलून ते खायचे. लाडू जशाला तसा राहायचा, फक्त सेव काढू काढू खायचे. पुन्हा बाईसा बाजूला गेल्या की दोन लाडू काढायचे, असे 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 घासायचे, एकूण एकाला एकूण एकाला गोल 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 घासायचे आणि मग असे घासले लाडू एकूण एकाला की त्याच्यातली सेव गळून पडायची आणि मग ते सेव खाऊन घ्यायचे. असा व्यापार यांचा चालू होता. देवाचेच लाडू चोरून खात होते. मार्कंड कधी स्वतःच्या भिशेत आलेलं अन्न जर असेल तर ते लपून ठेवायचे आणि देवाचं मात्र चोरून खायचे, असे हे मार्कंड होते. मागुते पोते बांधती, पुन्हा पोतं बांधायचे. मग पैरा जाऊनी खाती, पलीकडे जाऊन ते खायचे. पोते ढिले होय, पोतं ढिल्ल होऊन जायचं. बाईसी पाहती तो पोते ढिले देखती, बाईसा बघायचे अरे पोतं ढिल्ल कसं झालं. सोडून पाहती तो पोताचे लाडू साने, आणि पोतं सोडून पाहिलं तर त्या पोत्यातील लाडू बरेच काही असे छोटे छोटे होत गेलेले आहेत. लाडू तर जशाला तसे आहेत, लाडू जसे होते तसेच आहेत, परंतु लाडूंचा आकार पण लहान होत आहे, पोतं ढिल्ल होत आहे. मग बाईसी पुसले हा बाबा पोते ढिले होत आहे. बाईसा म्हणतात बाबा लाडूचं पोतं आपोआपच कसं काय ढिल्ल होत आहे बरं. लाडू साणे होता ती हे काई बाबा. आणि पुन्हा बाईसा म्हणतात बाबा पोतं पण ढिल्ल होत आहे, लाडूचा आकार आपोआपच लहान होत आहे, हे कसं काय बरं. सर्वज्ञ म्हणितले बाई पुसा मार्कंडा ते. स्वामी म्हणतात बाई आम्हाला काय विचारता तुम्ही, त्या मार्कंडाला जाऊन विचारा. बाबाचे काई बापडा मार्कंडू तैसा नव्हे. बघा बाईसांना अजूनही त्या मार्कंडाचा लळा तुटलेला नाही. भाचा होता ना, कसा लळा तुटेल.
मागे एवढी चोरी केली, द्वारकेला गेला, द्वारकेला गेला, दोन आसू आठ दामाची चोरी केली याने स्वामींचीच, आणि तरी पण स्वामींच्या समोर बाईसा म्हणतात की आमचा मार्कंड तैसा नव्हे, तसा नाही माझा मार्कंड. अक्षरशः चोरी केलेली किती वेळा पकडली त्या मार्कंडाची, तरी पण बाईसा म्हणतात नाही नाही माझा भाचा तसा करूच शकत नाही. गोसावी उगेची राहिले. स्वामी म्हणतात काय बोलावं आता बाईसांपुढे तरी, गप्प राहिलेलं बरं आपलं आपण. स्वामी गप्प बसतात, काही एक बोलत नाहीत. मग एकोदिसी पोते सोडिले, चुरी घेतली तव बाईसी देखिले. मग प्रत्यक्ष एका दिवशी बाईसांनीच पाहिलं, मार्कंडाने पोतं सोडलं होतं आणि मधली चुरी काढून घेत होता, लाडूला लाडू घासून तो चुरी काढून घेत होता. तेवढ्यात बाईसांनी पाहिलं. हे काही झाले पोरा. बाईसा म्हणतात अरे असं काय करतोस तू, बाबाचे आरोगणीचे लाडू कैसे खातासी. अरे बाबाच्या आरोगणीचे लाडू आहेत ते, बाबांसाठी तयार केलेले, आणि तू कसं काय खात आहेस. मी बाबा ते विरोधी, तुझ्यासारख्या बावळटासाठी मी बाबांना विरोध केला, बाबा जे मला बोलले त्यांच्या विरोधात मी बोलली, आणि तू अशा चोऱ्या करतोस. घागरा बांधला. मग बाईसांनी घागरा बांधला. कसा असतो घागरा? मरमर पोरा तुझा मडा बांधो घागरा, मसनवेरी जाय बोबा त वाजत टुनू टुनू. ही त्यांची शिवी होती की पोरा तुझं मड बसो आणि तुझ्या मड्याच्या तिरडीला चांगले घुंगरं बांधो आणि असं वाजत गाजत घुंगरं वाजवत वाजवत तुला मशनात नेऊन ठेव, अशी बाईसांची शिवी होती. त्या शिवीचा असा अर्थ आहे, चांगलं वाजत गाजत तुला नेऊन ठेवावं घुंगरं बांधून तुझ्या तिरडीला. सर्वज्ञ म्हटले बाई हा दिसवडी ऐसेची करी, हा आजी तुम्ही देखिला. स्वामी म्हणतात बाई हा दररोजच असा करायचा, आमच्या आरोग्याचे लाडू असे चोळायचा, मस्त लाडूला लाडू घासायचा, मस्त शेव गळायची आणि ते शेव खाऊन टाकायचा. लाडू वरचेवर बारीक होत आहेत, लाडूंची संख्या तशीच होती परंतु लाडू बारीक होत आहेत. तर अशी चोरी याने केलेली आहे. म्हणजे बघा कसा भ्रष्टाचारी माणूस होता, कोणाला समजूही दिलं नाही, चोरी तर केली, खायचं ते खाल्लं आणि शेवटी मग देवानेच ते सर्व उजागर केलेलं आहे. कारण स्वामी म्हटल्यामुळं बाईसांच्याही लक्षात आलं की काही सांगता येत नाही, हा करतही असेल तसा, आणि म्हणून बाईसा पुन्हा पाळत ठेवून होत्या मार्कंडावर. आणि मग लक्षात आलं बाईसांना की हाच लाडूची चोरी करतो, आणि मग बाईसांनी त्याला शिव्या घातलेल्या आहेत. मग स्वामी म्हणतात बाई हा तर दररोजच असा करतो, आज तुम्ही पाहिला म्हणून तुम्हाला खरं वाटलं, आम्ही सांगितलं तर तुम्हाला खरं नाही वाटलं, अशा तुम्ही आहात, असं स्वामी म्हणतात. तर अशा प्रकारे हे दोन्ही स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, दायंबांनी स्वामींना विनंती केली होती उपहाराची, परंतु नंतर मग दायंबा दुःख करायला लागतात, कशामुळे दुःख करतात ते, हा आजचा प्रश्न आहे. तर आता पाहूया कालच्या सत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर आणि कुणी कुणी त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं त्यांची नावं.
कालच्या सत्रामध्ये मी पहिला प्रश्न विचारला होता, संत महंतांनी वासनिकांची नामधारकांची भेट घ्यावी असं स्वामी का सांगतात? ह्यामागचं कारण असं आहे की साधू संतांनी जर वासनिकाची भेट घेतली तर वासनिकांना मार्गदर्शन मिळेलच, परंतु साधूंच्या दर्शनाने त्यांच्यावर समोर काही अनिष्ट येत असतील तर ते अनिष्ट दूर होतील. जसं पद्मनाभी देवावर अनिष्ट येणार होतं, पुढे जाऊन त्यांच्याकडून काहीतरी अशी खूप मोठी पापाची क्रिया घडणार होती, अनिष्ट क्रिया घडणार होती, ती क्रिया चुकली भटोबासांमुळे. आणि त्याचप्रमाणे जर साधू संत महंत हे जर वासनिकांच्या भेटीला आवर्जून जात राहिले तर वासनिक मंडळींवर जे काही विघ्न येणार आहेत तेही विघ्न दूर होतील आणि जे काही धर्मचर्चा होईल, शास्त्रचर्चा होईल, त्यामधून वासनिकांना चांगलं ज्ञान प्राप्त होईल आणि जे अनिष्ट त्यांचं टळलेलं आहे आणि ते अनिष्ट टळल्यामुळे ते धर्मावर आहेत तर याचं गोमटं त्या संतांना, त्या महंतांना नक्कीच लागेल. जसं इथे भटोबास एवढे मोठे होते, भटोबासांना तिथे सांगितलं जाऊन भेट घेण्यासाठी, आणि भटोबासांपेक्षा तर कोणी श्रेष्ठ नाही आपल्या महानुभाव पंथामध्ये आता. तर भटोबास जर जाऊन भेट घेतात स्वामी म्हणतात म्हणून, तर आपणही आता पंथामध्ये जे काही आहेत त्यांनीही जे स्वामींनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण वागलो पाहिजे. प्रश्न दुसरा, केळीची साल खाण्याचे फायदे काय? केळीची साल खाण्याचे खूप फायदे आहेत. जसं स्वामींनी नागदेवाचार्यांना खायला सांगितले तर त्यामध्ये बऱ्याच जणांनी उत्तर छान दिलेली आहेत. तर मोजके काही मुद्दे सांगतो मी, सर्व सांगायला गेलं तर बराच वेळ लागेल, कारण की भरपूर कमेंट आलेले आहेत आणि ज्यांना सर्व माहिती करून घ्यायची आहे त्यांनी कृपया कालच्या व्हिडिओमधील कमेंट बॉक्समध्ये जाऊन सर्व कमेंट्स वाचाव्यात. कालचा व्हिडिओ कोणी पाहिला नसेल त्यांच्यासाठी मी वर आय बटनमध्ये व्हिडिओ दिलेलाच आहे, I बटनला क्लिक करा आणि कालचा व्हिडिओ पहा. केळीच्या सालीचे काय फायदे आहेत? केळीच्या सालीमध्ये फायबरचं प्रमाण असते आणि फायबर कशासाठी महत्वाचं आहे? फायबर हे चांगल्या पचनक्रियेसाठी, चांगलं पोट साफ होण्यासाठी महत्वाचे असतात. फायबर जास्त फायबर खाण्यामध्ये असेल तुमच्या तर तुमचं पोट वगैरे व्यवस्थित साफ होत असते, बद्धकोष्ठता होत नसते त्यामुळे. दुसरं तत्व आहे अँटीऑक्सिडंट. केळाच्या सालीमध्ये भरपूर मात्रामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे अँटीऑक्सिडंट तुमच्या शरीरासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. तुमची रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते, तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येणार नाहीत आणि त्यामुळे अँटीऑक्सिडंट फार महत्त्वाचे असतात. तर भरपूर काही विषय आहे मोठा, तो सांगायला गेलं तर तर एक दोन मुद्दे तुम्हाला सांगितले मी, आणि अजून जर तुम्हाला वाचायचं असेल तर कमेंट तुम्ही कालच्या व्हिडिओचे पाहू शकता. जे आताच्या काळातील केळं आहेत त्या केळाची जी साल आहे ती हानिकारक असू शकते आपल्यासाठी एखाद्या वेळेस, कारण हल्ली सर्व लोक कार्बेटमध्ये केळं पिकवतात आणि ह्या कार्बेटमुळे या केळीच्या टपरावर त्याचे काही दुष्परिणाम होत असतात. तर कोण्या केळाची साल आपण खाल्ली पाहिजे जर खायचीच असेल तर ते केळं म्हणजे घरी पिकवलेले केळं, कार्बेटचा वापर ज्यामध्ये केलेला नाही. ज्यामध्ये कार्बेटचा वापर केलेला आहे ते केळं खाऊ नये, त्या केळाची साल खाऊ नये, कारण कार्बेट जे आहे ते खूप हानिकारक एक पदार्थ आहे आणि त्याच्या संपर्कात आलेले पदार्थ पण हानिकारकच होणार. आताच्या काळामध्ये जे काही लोक केळं पिकवतात ते सर्व केळं कार्बेटने पिकवतात आणि कार्बेट हे फार हानिकारक पदार्थ आहे. कार्बेटच्या संपर्कामध्ये जे काही पदार्थ गेले ते पण हानिकारक असतात. तर कार्बेटने पिकवलेले जे केळं असतात त्या केळाची साल आपल्यासाठी हानिकारक ठरू शकते. तर कृपया कार्बेटने पिकवलेल्या केळाची साल कुणीही खाऊ नये. जे घरी केळं पिकवलेले आहेत, ज्यांच्या घरी शेतामध्ये केळं आहेत, मग ते केळं तोडून जर घरी पिकवत असतील तर त्या केळाची साल आपल्यासाठी खूप हितकारक आहे आरोग्यासाठी. त्या केळाची साल तुम्हाला खाता येईल. परंतु आता मार्केटमध्ये जे एकदम पिवळे जरद केळं दिसतात, खूप छान वाटतात पाहिल्यानंतर खाण्यासाठी, तर ते केळं कार्बेटने पिकवलेले असतात, तर त्या केळाची साल कुणीही खाऊ नये. सूचना संपली. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये तुम्हाला मंडळिका तिरस्कारी देवता घराणेसी येणे आणि अनो अधिकार्या ते जाओ नेदने असे दोन चरित्र आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.